नमस्कार. आपल्या सगळ्यांच्या आतमध्ये ना एक जबरदस्त शक्ती लपलेली आहे. ती फक्त योग्य वेळेची, जागृत होण्याची वाट बघते. तर आज आपण परमपूज्य गुरुदेव पंडित श्रीयाम शर्मा आचार्यजी यांनी लिहिलेल्या अखंड ज्योती मासिकाच्या जानेवारी एकोणीसशे चव्वेचाळीसच्या अंकातील ज्ञानाच्या आधारावर हीच आंतरिक शक्ती कशी ओळखायची हे समजून घेणार आहोत. खरंच आपल्या जीवनाची खरी क्षमता ओळखणं शक्य आहे का? हा प्रश्न आपल्यापैकी प्रत्येकाच्या मनात कधी ना कधी येतोच, नाही का? की आपण यापेक्षा अजून चांगलं आयुष्य जगू शकतो का? तर याच प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न आपण आज करणार आहोत. तर या प्रवासाची सुरुवात करूया पहिल्या टप्प्यापासून, जो आहे आपल्यातील महाशक्ती. सगळ्यात आधी हे ओळखणं खूप महत्त्वाचं आहे की आपल्या प्रत्येकाच्या आत एक प्रचंड सुप्त शक्ती आहे. हो, एक अशी शक्ती जी फक्त जागृत होण्याची वाट पाहतीये. बरं, मग ही शक्ती नक्की आहे तरी काय? यालाच म्हणतात आत्मशक्ती. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट काय माहिती आहे? ही शक्ती आपल्याला कुठून बाहेरून आणायची नाहीये, ती आपल्या आत आधीपासूनच आहे. आपल्याला फक्त तिला जागं करायचंय, कारण तीच आपली नैसर्गिक अवस्था आहे. आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर या आत्मशक्तीचं महत्त्व किती आहे हे बघा, या एका वाक्यातून किती छान समजतं. मूळ लेखात म्हटलं आहे, निज आत्मशक्ती महान है, संसार के शुभ क्षेत्र में बस आत्मतेज प्रधान है. म्हणजे काय, तर खरं तेज, खरी ताकद ही आतूनच येते. ठीक आहे, शक्ती आत आहे हे तर कळलं, पण मग प्रश्न येतो की ह्या आत्मशक्तीला जागृत करायचं तरी कसं? ह्यासाठी ना आपण एका प्राचीन विज्ञानाकडे वळूया, ज्याचं नाव आहे मेस्मरिझम. थांबा थांबा, हे काही पाश्चात्य जगातलं जादूटोणं नाहीये. आपण ह्याकडे कालातीत एक युनिव्हर्सल सायन्स म्हणून बघणार आहोत. एक गोष्ट आपण स्पष्टपणे समजून घेऊया, ही काही विदेशी जादू नाही. मानसिक ऊर्जेला कंट्रोल करण्याचं हे जे विज्ञान आहे ना, ते पाश्चात्य देशांमध्ये प्रसिद्ध होण्याच्या कित्येक शतकांआधीपासून आपल्या भारतीय आध्यात्मिक परंपरेत खोलवर रुजलेलं आहे. हे आपलंच प्राचीन ज्ञान आहे. बरं, मग हे विज्ञान नेमकं काम कसं करतं हे समजून घ्यायचं असेल तर आपल्याला त्याचे दोन मूलभूत स्तंभ, दोन पिलर समजून घ्यावे लागतील. ते म्हणजे इच्छा आणि आज्ञा. हो, हे दोनच घटक या शक्तीचा मूळ पाया आहेत. चला बघूया हे दोन्ही पिलर्स काम कसे करतात. बघा, इच्छाशक्ती म्हणजे काय, तर ती आहे क्रिएशनची एनर्जी, जणू काही आपलं इंजिन जे विचारांना आकार देतं. आणि आज्ञाशक्ती म्हणजे त्या इंजिनचं स्टिअरिंग व्हील, जे त्या ऊर्जेला योग्य दिशेने घेऊन जातं. सोपं आहे, एक निर्माण करते तर दुसरी दिशा दाखवते. आणि विचार करा, जेव्हा या दोन्ही शक्ती एकत्र येतात, संकल्प आणि दिशा एक होतात, तेव्हाच तर चमत्कार घडतात.
जेव्हा एक पक्का निश्चय आणि एक स्पष्ट दिशा यांची जोड मिळते, तेव्हाच आपल्या खऱ्या क्षमतेचे दरवाजे उघडतात आणि मग ज्या गोष्टी अशक्य वाटत होत्या त्यासुद्धा शक्य होऊ लागतात. चला तर मग आत्तापर्यंत आपण थिअरी बरीच समजून घेतली. आता प्रत्यक्ष कृतीकडे वळूया. या प्राचीन ग्रंथांमध्ये सांगितलेले काही अगदी सोपे आणि मूलभूत सराव बघूया, जे आपल्याला आत्मशक्ती जागृत करण्यासाठी मदत करतील. यामध्ये त्राटक हा एक खूपच प्रभावी अभ्यास आहे. यामुळे एकाग्रता तर वाढतेच, पण आपली सुप्त मानसिक ऊर्जाही जागृत होते. आणि याची प्रोसेस अगदी सोपी आहे. पहिलं म्हणजे शांतपणे बसा आणि समोर कुठल्याही एका बिंदूवर आपलं लक्ष केंद्रित करा. दुसरं, आता पापणी न लवता शक्य होईल तितका वेळ त्या बिंदूकडे बघत राहा. आणि तिसरी, जी सगळ्यात महत्त्वाची पायरी आहे, हे करत असताना आपलं मन एकदम शांत आणि विचाररहित ठेवायचं आहे. पण एक मिनिट थांबा. या सगळ्या ज्ञानाचा, या अभ्यासाचा खरा उद्देश काय आहे? चला आता थोडं वैयक्तिक शक्तीच्या पलीकडे बघूया आणि एका मोठ्या, अधिक अर्थपूर्ण ध्येयावर लक्ष केंद्रित करूया. एक गोष्ट कायम लक्षात ठेवली पाहिजे, ही आत्मशक्ती जागृत करण्याचा उद्देश काही अलौकिक सिद्धी मिळवणं किंवा लोकांना प्रभावित करणं असं अजिबात नाहीये. याचा संबंध अहंकाराशी नाही, तर आपल्या आतल्या खोलवरच्या विकासाशी आहे. मग प्रश्न येतो की या शक्तीचा योग्य उपयोग काय? तर तो आहे आत्मसुधार आणि आत्मनियंत्रणासाठी, स्वतःला आणि इतरांना बरं करण्यासाठी, म्हणजे शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी, आपल्या संपूर्ण मानसिक आणि आध्यात्मिक विकासासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं, मानवतेची निस्वार्थ सेवा करण्यासाठी. ठीक आहे, तर आत्तापर्यंत आपण जे काही पाहिलं त्याचा एक छोटासा सारांश घेऊया, म्हणजे हे महत्त्वाचे मुद्दे आपल्या लक्षात कायम राहतील. तर मुख्य सिद्धांत काय आहेत? सगळ्यात पहिलं, आपल्या प्रत्येकामध्ये एक प्रचंड आत्मशक्ती आहे. दुसरं, या शक्तीला इच्छाशक्तीने जागृत करता येतं. तिसरं, आज्ञाशक्ती या ऊर्जेला योग्य दिशा देते. आणि चौथं, हे सगळं काही रहस्यमयी वगैरे नाही, तर हे एक प्राचीन विज्ञान आहे. आणि साधनेचा मार्ग कसा आहे? तर सगळ्यात आधी हे सिद्धांत नीट समजून घ्या. मग त्राटकासारख्या अगदी सोप्या सरावाने सुरुवात करा. आपलं ध्येय नेहमी आत्मनियंत्रण आणि सेवेवर ठेवा. आणि हो, धैर्य आणि सातत्य हे खूप महत्त्वाचं आहे, कारण हा प्रवास एका दिवसाचा नाही. आणि शेवटी एका महत्त्वाच्या प्रश्नासोबत थांबूया. हे सगळं ज्ञान फक्त ऐकून सोडून न देता आपली आंतरिक शक्ती जागृत करण्यासाठी आज आपण स्वतःसाठी कोणतं पहिलं पाऊल उचलू शकतो?